हो, नमस्कार मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर बऱ्याच दिवसांना मी व्हिडिओ हा करत आहे, तब्येत जरा बरोबर नसल्यामुळे मी व्हिडिओ बनवला नाही. तर आज आपल्या सिनेमलमध्ये भाजी ही चलते हरभऱ्याची सुकी भाजी. तर गावाकडे ही मस्त अशी हिरवीगार भाजी येते, त्याची सुकी भाजी कशी बनवायची मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर हे पहा, मी इथं हिरवी सुकी भाजी घेतली होती आणि मी भाजून घेत आहे. त्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर हे पहा मित्रांनो, ही भाजी आपली कशी भाजत आहे. याला भाजायची असते, थेंबभरही पाणी न टाकता आपण ही हरभऱ्याची भाजी करून दाखवणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला सांगताना अत्यंत आनंद होत आहे की आता आपली हजार सबस्क्रायबर हे पूर्ण झालेले आहेत तुम्हा सर्वांच्या साथीमुळे. तर हे पहा, इथं आपली ही भाजी सगळी भाजलेली आहे. तर आता आपण हिला असं पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत. आणि ही अशी काढून घेतल्यानंतर आपल्याला याचा एक असा गोळा तयार करायचा आहे. हे असं दाबून, जेणेकरून आपली भाजी ह्या गोळ्यामध्ये आतल्या आत वाफेवर शिजते. अशी शिजल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडे पाणी टाकायची गरज लागत नाही. तर हे पहा, आणि हा गोळा आपल्याला पाच ते दहा मिनिटं असाच ठेवायचा आहे. आपलं हे झालेलं आहे, आतल्या आत ही उकडलेली आहे भाजी. तर हे पहा, गरम आहे आणखी सुद्धा तुम्ही पाहू शकता. हे अशी आता आपल्याला मोकळी करायची आहे. तर आता यामध्येच आपल्याला इथे मीठ आणि लाल तिखट तुमच्या चवीनुसार घालायचं आहे. परंतु लक्षात असू द्या मित्रांनो, अशा भाज्याला तिखट हे थोडंसं जास्त प्रमाणात टाकायचं तर ही भाजी चांगली लागते. आणि मीठ सुद्धा आपल्याला असं चवीनुसार टाकायचं आहे. तर आता आपल्याला हे तिखट आणि मीठ टाकलेलं आहे, याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे खालीच, जेणेकरून आपल्या भाजीला सगळीकडे हे लागेल. तोपर्यंत इथं मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. हे खाल्लं तयार होईपर्यंत आपल्या तिकडं तेल पण गरम होतंय. तर इथं आपल्याला शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे. मी भाजून घेतलेलं आहे, थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही कच्चं सुद्धा टाकू शकतात आणि लाल तिखटाच्या ऐवजी तुम्ही हिरवं तिखटही वापरू शकतात. हे घेतल्यानंतर आपल्याला इथं आपलं तेल गरम झालेलं आहे. तर आपल्याला तेलामध्ये मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे. जिरे ही व्यवस्थित तडतडू द्यायचे आहे.
तर इथं मी कच्चा लसूण वाटून घेतलेला आहे, ते आता लसूण टाकणार आहे यामध्ये. लसूण आपल्याला लाल रंगाचा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचा आहे. आलेला आहे, त्यामध्ये आता आपण ही भाजी टाकणार आहोत. भाजी टाकल्यानंतर आपण गॅस हा मीडियम आचेवर ठेवायचा आहे आणि ही भाजी आपल्याला हलवून घ्यायची आहे अशी. आणि ही भाजी आपल्याला फक्त वाफेवरती शिजू द्यायची आहे. आता याला बंद एकदम बारीक गॅस केलेला आहे आणि या गॅसवरती आता आपण भाजीला वाफ देऊन घेणार आहे. आता पाच ते दहा मिनिटं झाकून ठेवायचं आहे, परंतु पाच ते दहा मिनिटात आपल्याला मध्ये मध्ये काढून पाहायचं आहे की भाजीला शिजली आहे का कशी झालेली आहे ते आपल्याला काढून पाहायचं आहे. त्या अगोदर मित्रांनो तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि आजचा व्हिडिओ हा पाहायला तुम्ही विसरू नका. अशा पद्धतीने तुम्ही भाजी तुमच्या घरी जर पाहिली तर नक्कीच स्वादिष्ट आणि चविष्ट बनेल. तर तुम्ही तुमच्या घरी केल्यानंतर भाजी कशी झालेली आहे ते मला कमेंटद्वारे पण नक्की कळवा. तर आता आपण पाच मिनिटं ते सात मिनिटं झालेले आहे, तर आता आपण काढून पाहणार आहोत. हे पहा, वास असा खमंग येत आहे आणि भाजी आंबूस आंबूस लागते, त्याचा वास सुद्धा आंबूस येतो. तर हे पहा मित्रांनो, आपली भाजी ही बनून तयार झालेली आहे. तर याला आपण भाकरीवर आहे एवढी स्वादिष्ट लागते की गावाकडे ह्या भाजीला खूप आवडीनं खातात. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमच्या घरी करून नक्की खा आणि मला सांगा कशी झाली, कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि काही बदल असेल तर आपण तुमच्या सजेशननुसार नक्कीच आपण आपल्या यामध्ये सुद्धा बदल करू आपण. तर तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा, महत्त्वाचं म्हणजे खात राहा आणि आमचे व्हिडिओ नक्की पाहत राहा.